Jorgewar साहेब बोला, प्रश्न पुकारा.
प्रश्न क्रमांक 5, 11096.
ठीक आहे.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, यामध्ये WCLच्या माध्यमातून जे कोळसा उत्खनन होते त्याच्यामुळे होणारं शेती पिकांचं नुकसान असा तो हा प्रश्न आहे. यामध्ये मंत्री महोदयांना विचारला गेला आहे की शेतपिकाचं नुकसान होते का, तर त्यांनी मान्य केलं आहे की शेतपिकाचं नुकसान होते. स्फोटामुळे ज्या तीव्रतेनं स्फोट केला जातात कोळसा उत्खननासाठी त्याच्यामुळे लगतची घरे, लगतच्या जमिनी खराब होतात, हे खरं आहे का? यामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं की शेतपिकांच्या कोणतंही नुकसान होत नाही आणि हेही सांगितलं की शेतपिकाच्या नुकसानीचं कोणतंही अजूनपर्यंत धोरण ठरलेलं नाही. अध्यक्ष महाराज, असं कसं होऊ शकते? आपण हे तात्काळ धोरण ठरवलं पाहिजे की ज्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय ते धोरण ठरवणं आवश्यक आहे आणि त्याची नुकसान भरपाई काही आपल्याला शासनाला कृषी विभागाला द्यायची नाही आहे, ती WCLच्या माध्यमातूनच मिळणार आहे. तिसऱ्या प्रश्नामध्ये अध्यक्ष महाराज यांनी एक असं उत्तर दिलं होतं की 19 जानेवारी 2025ला म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये काही कपाशीचे नमुने नेरी संस्थेकडे, मातीचे नमुने नेरी संस्थेकडे आणि कपाशीचे नमुने CIRCOT प्रशिक्षण नागपूरला पाठवले आहे, त्याचा अजून अहवाल आलेला नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या नुकसानीसाठी मिळणाऱ्या भरपाईला एवढी दिरंगाई काही हे योग्य नाही आहे. म्हणून माझी अशी स्पेसिफिकली विनंती असणार आहे या ठिकाणी मंत्री महोदयांना की हे तपासलेलं नमुन्याचा जो अहवाल आहे तो कधी येणार आहे, जो शेती पिकांचं नुकसान जे होते त्याच्याविषयीचं धोरण कधी ठरणार आहे आणि जे WCL जी चुकीची माहिती देत आहे की त्या ठरलेल्या मानकानुसारच ते स्फोट करतात. कधी जर पाहायचं झालं असेल मंत्री महोदय, आपण कधी त्या भागामध्ये या, स्फोट होत असतानाचा पहा, म्हणजे अणुबॉम्ब फुटल्यासारखा एक एक किलोमीटर उंचपर्यंत ती सगळे दगड जातात आणि WCL सांगते की या ठरलेल्या मानकानुसार स्फोट होतो, आजूबाजूच्या लगतच्या घरांना तडे जात नाही. याविषयीची पाहणी कधी करणार आहे ते स्पेसिफिकली आपण सांगावं.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड ही आपल्या केंद्र सरकारची संस्था आहे, कंपनी आहे आणि यवतमाळ जिल्ह्यात कंपनीच्या कोळसा खाणीमध्ये सुरक्षा निर्देशन खार सुरक्षा निर्देशनालय नागपूर यांच्या देखरेखीखाली नियंत्रित स्फोट पद्धतीने त्या ठिकाणी ब्लास्टिंग केल्या जाते. कोळसा खाण नियमन 2017च्या नियम 196(3) मध्ये नमूद केल्याप्रमाणे कोणतेही गाव स्फोटकांच्या धोकादायक क्षेत्रात म्हणजे 500 मीटरच्या बाहेर असलं त्या ठिकाणी पाहिजे.
त्यामुळे कोळसा खाणीपासून 500 मीटरच्या आत एकही गाव अथवा एकही रहिवासी घर त्यामुळे तिथे नसल्यामुळे परिसरातील घरांना प्रचंड हादरे बसत असून भिंतीला तडे गेले अशी वस्तुस्थिती नसल्याचं वेस्टर्न कोलफील्डने या ठिकाणी कळवलं आहे. परंतु जेव्हा जिल्हा कृषी अधीक्षक यवतमाळ यांच्या अहवालानुसार ज्या ज्या रोडवरून कोळशाची ने आण होते, वाहतूक होते, त्या भागातली शेतीचं पीक त्या ठिकाणी खराब झाल्याचं त्या ठिकाणी निदर्शनास आलं. म्हणून याच्याबद्दलचा पंचनामे करून काही आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामार्फत तयार करण्यात आला आहे, तपासणीसाठी पाठवलं, काही नेरीकडे पाठवलं आपण. हा अहवाल अजून प्राप्त झाला आहे, पण लवकरात लवकर त्या ठिकाणी प्राप्त करून घेण्यात येईल. आणि प्रचलित नियमानुसार आपण वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडकडून ज्या ज्या भागातलं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्या संदर्भात जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी यवतमाळ यांचे पंचनामे प्राप्त करून त्यांना नुकसान भरपाई त्या ठिकाणी देऊ.
अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी असं मोगम प्रकारचं उत्तर दिलेलं आहे. नमुने पाठवले जाईल, त्याला मदत केल्या जाईल. एक माझी विनंती अशी आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा या ठिकाणी आहे. या ठिकाणी आमचे अनेक लोक WCL कोळसा उत्खननाचे जे जिल्हे आहेत त्याच्यानी बाधित असलेले लोक आहेत, ज्यामध्ये आशिष देशमुख भाऊ सुद्धा आहे. आमचं परवाच्या दिवशी चर्चाही झाली. माननीय मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी आहे. याचा सगळ्यात मोठा कंझ्युमर आपल्या चंद्र विदर्भातल्या कोळसाचा हा पॉवर प्लांट म्हणजे MSEB विभाग आहे. माझी या ठिकाणी एक विनंती असणार आहे की याच्या निमित्तानं अनेक वॉशरीज निर्माण झालेल्या आहेत. त्या वॉशरी शहराच्या मध्यभागी ज्या ठिकाणी शेती होते त्या ठिकाणी त्या कोळशाच्या उत्पादना पॉवर प्लांटच्या पेक्षा जास्त, WCL पेक्षा जास्त या वॉशरीच्या मुळे प्रदूषणाचे प्रश्न निर्माण झाले आहे. म्हणून माझी स्पेसिफिकली एक एवढी विनंती असणार आहे की WCLच्या कोळसा उत्खननाच्या संबंधीचे एक WCLच्या कोल इंडियाच्या अधिकाऱ्यांच्या सोबत मुख्यमंत्री स्तरावर, मंत्री स्तरावर आम्हा सगळ्या जे बाधित आमदार जो भाग आहे त्या ठिकाणल्या लोकप्रतिनिधींसोबत एक बैठक लावावी एवढी विनंती आहे. आणि मंत्री महोदय, याच्यात काय एवढं रॉकेट सायन्स आहे का? नमुने तुम्ही 1 जानेवारीला पाठवता, 7 महिने तुमच्याकडे येत नाही त्याचा उत्तर, याच्यात काही मोठं सायन्स तर नाही आहे. गेल्या एका महिन्यात 2 दिवसाचं काम आहे, कसं विचारलं तुमच्याकडून फॉलो होत नाही म्हणून त्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळत नाही. आता मला स्पेसिफिकली एवढं सांगायचं आहे की मंत्री महोदय या विषयीची WCLच्या सोबतची बैठक लावणार आहेत का, आणि ती लावणार असेल तर केव्हा, आणि आम्हा सर्वांना जो बाधित क्षेत्र आहे, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, काही भंडाऱ्याचा भाग आहे, या लोकांना अधिकाऱ्यांना आमच्या लोकप्रतिनिधींसोबत बैठक लावावी ही विनंती आहे. मंत्री महोदय सांगा ना.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जोरगेवार साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलाय या ठिकाणी वेस्टर्न कोल लिमिटेडच्या नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये, तर याच्यामध्ये यापूर्वी <clears throat> Yavatmal जिल्ह्यातल्या अशा काही तक्रारी प्राप्त झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मान्यतेनं अतिरिक्त मुख्य सचिव मुख्यमंत्री सचिवालय यांच्या अध्यक्षतेखाली एक 6 सदस्यांची समिती यवतमाळ जिल्ह्यासाठी या संपूर्ण नुकसानीच्या भरपाई कशा पद्धतीने द्यावी यासाठी गठीत करण्यात आलेली आहे 9 जून 2025ला. तर ही जी समिती यवतमाळ जिल्ह्यासाठी केलेली आहे, त्याच धर्तीवर माननीय सन्मान्य सदस्य जोरगेवार साहेब सांगतात त्याप्रमाणे चंद्रपूर आणि गडचिरोली, नागपूर या 3 जिल्ह्यांसाठी सुद्धा याच धर्तीवर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून एक स्वतंत्र समिती याच पद्धतीने तयार केली जाईल. या समितीला ह्या सगळ्या गोष्टी सन्मान्य सदस्यांनी ज्या सभागृहामध्ये आज उपस्थित केलेल्या आहेत त्या सगळ्या बाबींची नोंद घेऊन ही देखील समिती 3 महिन्यात या नुकसान भरपाई संदर्भात विभागाला अहवाल सादर करेल. समितीचा अहवाल सादर करताना सन्माननीय विधानसभा सदस्य ज्या त्या क्षेत्रातले आहेत त्यांच्या सूचनांचा देखील विचार करण्याचे आदेश त्या समितीला दिले जातील.